माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यापासून दूर गेलेले काही ज्येष्ठ नेते आणि जुने कार्यकर्ते पुन्हा एकत्र येण्याची कुजबूज सुरू झाली आहे. या कुजबुजेमुळे सोलापूरच्या राजकीय वातावरणात चांगलीच खळबळ उडाली आहे. राजकीय सूत्रांच्या मते आगामी महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाला पुन्हा एकदा एकजुटीचा चेहरा दाखवण्याची गरज भासू लागली आहे. या सर्व घडामोडीत सर्वांचं लक्ष वेधून घेतंय ते एक नाव म्हणजे खासदार प्रणिती शिंदे. सोलापूरच्या जनतेत लोकप्रिय असलेल्या प्रणितीताईंवरच आता सर्वांची नजर आहे. त्या राजकीय पुनर्रचनेत सक्रिय भूमिका घेणार का, की अजूनही शांत निरीक्षक म्हणून राहतील, हा प्रश्न सध्या जिल्ह्याच्या प्रत्येक राजकीय बैठकीत चर्चेत आहे. सांगायचं झालं तर सोलापूरमध्ये शिंदे घराणं पुन्हा एकत्र येण्याच्या तयारीत आहे, पण यावेळी सूत्र मुलीच्या हातात आहेत. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.